अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दोंडाईचा शहरात ईद मिलाद मिरवणुकीवर समाजकंटकांनी दगडफेक केल्याने दंगल उसळली. त्यात मुस्लिमांच्या मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आणि मुस्लिमांना नाहक अटक करण्यात आली आणि ही मालिका सुरूच आहे. या संदर्भात आज आमदार डॉक्टर फारुख शाह साहेब यांच्या आदेशावरून मजलिस इत्तेहाद मुस्लिमीन धुलियाच्या शिष्टमंडळाने जिल्हाध्यक्ष नासेर पठाण यांच्या नेतृत्वाखाली दोंडाईचा शहराला भेट देऊन पीडितांची भेट घेतली, नुकसानीचे मूल्यांकन केले. त्यानंतर त्यांनी दोंडाईचा शहर पोलीस स्टेशन गाठले. एसडीपीओ भागवत सोनवणे साहेब, होम डीवायएसपी विश्वजित जाधव साहेब, दोंडाईचा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी साहेब यांची भेट घेतली आणि बेकसूर मुस्लिमांच्या बेकायदेशीर अटकेचा निषेध नोंदवला. ईद मिलाद मिरवणुकीवरील हल्ला नियोजनानुसार झाला नाही का, असा सवाल यावेळी युवा नेता शहबाज शाह यांनी केलाय. मिरवणुकीच्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते का जमलेत? हा हिंदू मुस्लिम प्रश्न नसून भारतीय जनता पक्षाचा विचारपूर्वक केलेल्या कटाचा परिणाम आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष आणि अन्य पंथीय संघटना कहर करू पाहत आहेत. मजलिसच्या शिष्टमंडळाने निरपराध मुस्लिमांची अटक त्वरित थांबवावी आणि निरपराधांची सुटका करावी अशी मागणी केली. यावेळी मजलिस इत्तेहाद मुस्लिमीन धुलियाच्या शिष्टमंडळात जिल्हाध्यक्ष नासेर पठाण, युवा नेता शाहबाज शाह, ॲडव्होकेट नदीम शाह, आसिफ पोपट, नजर खान, अझहर पठाण, मुख्तार शेख, असद खाटीक, समीर खान आदी उपस्थित होते.